किती वेळा सांगायचं तुला की असं ओलं नाही व्हायचं, ओलं नाही व्हायचं, तरी ओला होते, तरीच ओला होते. हा गधू कुठला माझा सोना आहे ना तू, मग इतकं ओलं कसं काय व्हायचं? नदीत जायचं का? नदीत जायचं असं नदीतून ओलं होऊन यायचं, पोहून यायचं नदीतून. काही स्विमिंग पूल आहे का ते? हं असं खराब होते ना बेटा सगळं अंग, सगळं अंग खराब होऊन जाते ना असं, असं अंग खराब होते ना असं पूर्ण. मग तू शाना बाबू नाही का माझा, शाना बाबू नाही का? मग असं असं छान छान राहायचं बाबा. वाळलं वाळलं ओलं राहिल्याने काय होते माहिती आहे ना तुला? काय होते तर ओलं राहिल्याने काय होते? हं? काय होते माहिती आहे ना? हं? अंगाला किडे लागतात, अंगाला घाण लागते बेटा. हे बघ, इथं काहीतरी आहे, इथं काहीतरी आहे, इथं काहीतरी चिपकलं. आता उई है म्हटलं होतं ना तुला. हे बघ, हे बघ, छी. हं? बघ निघालं की नाही ते? हा तू गेला आणि तिथं ते पाखरू चिपकून आला. हा कोणतं पाखरू आहे तर? हा कसा ना तू, माझा बाबू आहे ना तू. हं? मग असं नाही करत जाऊ ना बेटा, असं नाही करत जाऊ. आता काय रेल्वे सुरू झाली? झुक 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 झुक. हं? झुक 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 रेल्वे सुरू झाली का तुझी? अशी झाली सुरू, अशी झाली. हं? हं. झालं पुसून आता. आता छान छान राहायचं, आता नाही जायचं जायचं पाण्यामध्ये. ओके? हम्म, ओके मम्मी.